जिल्हास्तरीय आपत्ती व्यवस्थापन शोध व बचाव प्रशिक्षण संपन्न. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणामार्फत आज जालना शहरातील मोती तलाव येथील विसर्जन कुंड येथे जिल्हास्तरीय आपत्ती व्यवस्थापन शोध व बचाव साहित्य हाताळणी प्रशिक्षण कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. या प्रशिक्षणात जिल्ह्यातील महानगरपालिका, नगरपरिषद व नगरपंचायत अग्निशमन विभाग तसेच होमगार्ड्स दलातील कर्मचाऱ्यांना आपत्कालीन परिस्थितीत प्रभावी प्रतिसाद देण्यासाठी आवश्यक आधुनिक शोध व बचाव साहित्य हाताळण्याचे प्रात्यक्षिक प्रशिक्षण देण्यात आले. या प्रशिक्षणाचा मुख्य उद्देश पूर, जलदुर्घटना तसेच इतर आपत्कालीन परिस्थितीत त्वरित व सुरक्षित बचाव कार्य करण्यासाठी संबंधित यंत्रणाची कार्यक्षमता वाढवणे हा होता. या प्रशिक्षणादरम्यान जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाअंतर्गत नव्याने खरेदी करण्यात आलेल्या विविध आपत्कालीन साहित्याचा वापर, देखभाल व सुरक्षित हाताळणीबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. तसेच विविध आपत्कालीन साहित्य मनपा तसेच जिल्ह्यातील सर्व नगर परिषद व नगरपंचायत अग्निशमन विभागांना उपलब्ध करून देण्यात आले असून आपत्कालीन परिस्थिती प्रभावीपणे हाताळण्यासाठी त्याचा मोठ्या प्रमाणात उपयोग होणार आहे. कार्याच्या अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी आशिमा मित्तल या होत्या, तर अप्पर जिल्हाधिकारी रमेश मिसाळ, निवासी उपजिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत हदगल, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी दीपक काजळकर, प्रभारी अग्निशमन अधिकारी मनपा जालना संदीप दराडे, तसेच मनपा जालना अग्निशमन विभाग, भोकरदन, परतूर व अंबड नगरपरिषद अग्निशमन विभाग, बदनापूर, जाफराबाद, मंठा, घनसावंगी व तीर्थपुरी नगरपंचायत विभाग आणि होमगार्ड्स विभागातील कर्मचारी मोठ्या संख्येने या प्रशिक्षणास उपस्थित होते.
सर, काय प्रशिक्षण देण्यात आले?
आज जालना जिल्ह्यामध्ये जिल्हा आपत्ती व्यवस्थापन आमचा विभाग आहे. त्या विभागामार्फत ज्या काही वेगवेगळ्या नैसर्गिक घटना घडतात, बऱ्याच वेळा अतिवृष्टी किंवा बुडण्याच्या पण घटना घडतात, तर ह्या वेळेला आमचे सर्व कर्मचारी प्रशिक्षित असणं आवश्यक आहे. त्या दृष्टिकोनातून जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागामार्फत वेगवेगळ्या मशिनरी खरेदी करण्यात आलेल्या आहेत. जिल्ह्यातील फायर डिपार्टमेंटचे कर्मचारी आणि जे कर्मचारी आमच्या तालुका स्तरावरती आपत्ती व्यवस्थापन विभाग बघतायत, अशांना आज आम्ही या ठिकाणी प्रशिक्षण दिलं. त्याच्यामध्ये स्कुबा डायव्हिंग किंवा पब्लिक अनाऊन्सिंग कसं करायचं, नंतर बुडालेल्या व्यक्तीला कसं बाहेर काढायचं, नंतर बोट कशी चालवायची आणि वेगवेगळ्या जे काही याच्या अंतर्गत हा इन्स्ट्रुमेंट आम्ही खरेदी केलेली आहे, त्या इन्स्ट्रुमेंटचा या आपत्ती काळामध्ये कसा वापर करून घ्यायचा याचं प्रशिक्षण आज देण्यात आलेलं आहे. याच्यानंतर याच्यापेक्षा पण जर हायर प्रशिक्षण कोणाला आवश्यक असेल तर ती सुद्धा करण्याची आम्ही व्यवस्था केलेली आहे. खूप चांगलं प्रशिक्षण या ठिकाणी सर्वांचं जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागामार्फत आम्ही कंडक्ट केलेलं आहे.